लाडक्या बहिणींना आता फटका बसणार आहे, कारण एकाच कुटुंबातील दोन पेक्षा जास्त महिलांचे लाभ बंद होतील.
लाडक्या बहिणींनो, ही बातमी पाहिल्यानंतर मात्र अनेक बहिणींना झटका बसला आणि आता काय होणार याचा प्रश्न पडला. मात्र या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. घाबरायची बिलकुल गरज नाही. सुरुवातीलाच सांगतो, याच्यातून मार्ग कसा निघतो, तुमचा लाभ बंद होऊ द्यायचा नसेल तर काय करायचं, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज व्हिडिओमध्ये देणार आहे. लाडक्या बहिणींनो, ही बातमी पाहिली आणि ही बातमी पाहिल्यानंतर बऱ्याच लाडक्या बहिणींना झटका बसला. नेमका हा प्रकार काय चालू झाला? आता दोन पेक्षा जास्त संख्या जर घरामध्ये असेल महिलांची तर इतक्या दिवस लाभ भेटत होता, पण एकदम असं काय झालं की मला पैसे भेटणं बंद झालं. मग आता यानंतर कोणाला कोणाला पैसे भेटणार? एका घरात जर दोन पेक्षा जास्त महिला असतील, दोन पेक्षा जास्त लाडक्या बहिणी असतील तर मग नेमकं कोणाला पैसे मिळणार? माझ्या आईला भेटणारे किंवा माझ्या दुसऱ्या बहिणीला मिळतील? ही पात्रता कशावरून ठरवली जाणार? किंवा एका घरात दोन सुना असतील तर मग दोघींना लाभ मिळेल का, की फक्त सासूलाच मिळेल? ही पात्रता कशी ठरणार? आणि तुमचा लाभ बंद होऊ द्यायचा नसेल तर नेमकं काय करायचं? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर आता पहा लाडक्या बहिणींनो, सुरुवात करूया अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओला. पहिला मुद्दा जो लाडक्या बहिणींना मोठा झटका आहे. एक बातमी आली, एक नियम लावला ज्यामध्ये लाभार्थी मर्यादा म्हणजे ज्या कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त महिलांना ही जी लाभ मिळत आहे तर त्या बहिणींचा लाभ थांबवला जाते. आता बघा, हा जो नियम आहे तो नवीन नसून हा नियम जुनाच आहे. तुम्हाला आठवत असेल, सुरुवातीला लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरुवात झाली होती त्यावेळेस त्यांनी स्पष्ट केलं होतं की एका घरात दोन पेक्षा जास्त महिलांना लाभ मिळणार नाही. मग आता मग आता बऱ्याचशा घरामध्ये चार चार महिलांना सुद्धा लाभ भेटलाय, काही काही घरात पाच पाच बहिणींना देखील लाभ भेटलेला आहे. मग आता असं कसं म्हटलं जातंय, अचानक लाभ कसा बंद होतोय? तर मग या सगळ्यांच्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर पहा, पहिले जर बघितलं तर तर पहा, एखादं घर आहे ज्याच्यामध्ये एक पुरुष आहे, एक महिला आहे आणि त्या महिलेला दोन मुली आहे. आता दोन मुली आहे त्यापैकी एक मुलगी विवाहित आहे, विवाहित एक महिला आणि दुसरी अविवाहित आहे. म्हणजे एक महिला आहे म्हणजे साधारणपणे किती महिला झाल्या तर टोटल तीन महिला झाल्या. म्हणजे दोन मुलींची आई आणि त्या दोन मुली, तेच एका घरात तीन महिला झाल्या. आता यापैकी कोणाचा लाभ बंद होणार आणि कोणाचा सुरू राहणार एका उदाहरणाने आपण पाहूया. तर या केसमध्ये या तीनही महिलांना लाभ मिळणार आहे. आता तुम्हाला एक एक प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार आहे. समजा एका घरात चार चार महिला असल्या तरी लाभ मिळेल का, या प्रश्नाचं उत्तर देतो. फक्त आता तुम्हाला अगदी महत्वाची ही कन्सेप्ट किंवा ही संकल्पना समजून घ्यायची आहे. तिन्हींनाही लाभ मिळणार आहे. लाभ कसा मिळणार आहे, कशामुळं? कारण या घरामध्ये एक माणूस, एक बाई आणि तिच्या दोन मुली, एक मुलगी अविवाहित आणि एक मुलगी विवाहित आहे. मात्र याच कंडिशनला या बाईकडून ज्या आहेत दोन मुली आहेत त्या दोन विवाहित जर असतील किंवा दोन अविवाहित असेल किंवा त्या दोन्ही कन्यांचा विवाह झालेला नसेल, तर याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी बदलण्यात आलेल्या आहेत. पहा, दोन मुली सध्या जरी असल्या आणि एका कुटुंबात जर टोटल तीन महिला झाल्या, सुरुवातीला सांगितले आहे सुरुवातीपासून तीन महिलांना लाभ मिळत होता, तर तिन्हीपैकी कोणत्या तरी दोन्हीला लाभ भेटणार आहे. मग आता त्या दोन कोण निवडणार, कोणत्या महिलेचा लाभ याच्यामध्ये बंद होणार, कारण की तीन आहे आणि तीन पैकी एकीचा तर बंदच होणार आहे. मग ती कोण असेल, आई असेल, मधली बहीण असेल की मोठी बहीण असेल, कोणाचा लाभ त्या ठिकाणी बंद होणार आहे. आता इथं दोन महत्त्वाच्या कंडिशन येतात. मग आता पहा, एक जर आई असेल आणि आईचं वय साठ पेक्षा जास्त म्हणजे पासष्ट पेक्षा जास्त नसावं, तर त्यावेळेस दोन मुलींना लाभ भेटेल. जर आई पासष्ट पेक्षा जास्त नसेल तर आईला लाभ भेटेल प्रथमतः आणि त्यानंतर जी मोठी बहीण आहे तिला त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आता लक्षात घ्या, तीन आपण कुटुंबाचं एक गणित घेतलं होतं तीन महिलांचं, म्हणजे आई, त्यानंतर मोठी बहीण, लहान बहीण. तर याच्यामध्ये आई जर त्या ठिकाणी पासष्टच्या वर गेलेली नसेल तर आईला सगळ्यात आधी लाभ मिळेल, त्यानंतर मोठी बहीण आहे तिला लाभ मिळेल आणि जी लहान बहीण असेल तिला देखील लाभ मिळणार आहे. पण तो कसा भेटणार आहे? आता पहा, जी लहान बहीण असणार आहे, आता हिचं वय जर एकोणीस असेल, बावीस असेल तर साधारणपणे आता ती जी लहान बहीण असणार आहे तर तिच्या वयानुसार जेव्हा तिचं त्या ठिकाणी मोठ्या मुलीचं ज्यावेळेस लग्न होणार आहे, आता लहान बहीण आहे अर्थात तिला तिचा अजून अविवाहित आहे, मग आता मोठ्या मुलीचं ज्यावेळेस लग्न होईल ती तिच्या नवऱ्याच्या घरी जाऊन नवीन नोंदणी करेल, तेव्हा तिच्या जागी लहान मुलीला लाभ मिळण्यास सुरुवात होणार आहे. थोडक्यात एकाच कुटुंबात आई आणि तीन अविवाहित मुली आहेत तर पहिला लाभ आईला, दुसरा मोठ्या मुलीला मिळेल, बाकी दोघींना तुर्तास लाभ मिळणार नाही. जर मोठ्या मुलीने अर्ज भरला नाही तर मधल्या मुलीला संधी मिळेल. म्हणजेच आता जी विवाहित महिला असणार आहे किंवा विवाहित मुलगी जर असेल तर तिने तिच्या पतीच्या नावावर किंवा पतीच्या रेशन कार्डमध्ये तिचं नाव घालून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तिचं कुटुंब सेपरेट होणार आहे आणि तिचं कुटुंब सेपरेट ज्यावेळेस होईल तर त्यावेळेस पती आणि पत्नी अशी एकच महिला त्या कुटुंबामध्ये असेल आणि तिला तो लाभ कंटिन्यू राहणार आहे आणि मग नंतरच्या ज्या तिच्यापेक्षा लहान बहिणी आहेत तर त्यांना तो लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. आता आई जर त्या ठिकाणी असेल तर आईला शंभर टक्के लाभ मिळेल. फक्त दोन मुले असेल तर जी महिला ज्या मुलीपैकी जी विवाहित आहे तिने जर पतीच्या रेशन कार्डमध्ये किंवा पतीच्या कुटुंबामध्ये रजिस्ट्रेशन केलं तर तिला तो लाभ मिळेल आणि लहान बहिणीला. तर अशा पद्धतीनं तिघही महिलांना लाभ मिळाला. आता दुसरी कंडिशन, आता एक आई आहे आणि तिच्या तीन मुली आहेत. आता ही सगळ्यात मोठी त्या ठिकाणी समस्या होणार आहे. बघा, आता एक महिला, एक आई आणि तिच्या तीन मुली. आता पहा, आई झाली, त्यानंतर मोठी बहीण, त्यानंतर मधली बहीण आणि त्यानंतर छोटी, अशा पद्धतीने या या असणार आहे. मग यापैकी कोणाला लाभ मिळेल? आईला पहिला लाभ तर मिळणारच आहे, त्यानंतर दुसरा लाभ जो आहे तो मोठी जी बहीण असणार आहे तिला मिळणार आहे आणि दोघी ज्या आहे त्यांना सध्या भेटणार आहे, कारण की दोघी ज्या आहेत ज्या उरलेल्या दोघी असणार आहे तर त्यापैकी म्हणजेच इथे देखील ते रॅन्डम पद्धतीनं त्यांचा सिक्वेन्सनुसार घेणार आहेत. म्हणजे काय की आईला पहिला लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे, कारण की आई ही सगळ्यात मोठी महिला त्या घरामध्ये आहे वयानुसार.
त्यानंतर दुसरी मोठी दो दुसरा लाभ मिळेल तो मोठी मुलगी, म्हणजे उदाहरणार्थ तीन मुली आहेत त्यांना, त्या तीन मुलीपैकी पहिली जी मुलगी मोठी असणार आहे तर तिला दोन नंबरला लाभ मिळेल. मग आता उरल्या दोघी जणी, मग उरल्या दोघी जणी त्या अठरा ते बासष्ट मध्ये असल्या, एकवीस ते पासष्ट मध्ये तरी देखील त्यांना मिळणार नाही. फक्त काय होणार, जर ती मोठी मुलगी जी आहे तर तिचं लग्न जर झालं आणि ती तिच्या पतीकडे जाऊन तिनं जर तिथे जाऊन रजिस्ट्रेशन केलं तर ती तिथं सेपरेट कुटुंब म्हणून त्या ठिकाणी तिची हे होऊन जाईल आणि त्या कुटुंबात फक्त तिचा पती आणि पत्नी म्हणजे साधारणपणे एकच महिला असणार आहे. मग त्यानंतर जी दोन नंबरची जी मुलगी होती तर तिला त्या बहिणीच्या जागेवर त्या कुटुंबामध्ये लाभ मिळणार आहे. आता तिसरी कंडिशन याच्यामध्ये अशी पण आहे बघा, एक घर आहे ज्या घरामध्ये तीन मुलं आहेत, तीन मुलं आहेत आणि त्या तिघांची लग्न झाली आहे. तिघांची लग्न झाली म्हणजे त्या घरामध्ये तीन सुना आहे आणि तिन्ही सुना एकत्र राहतात, म्हणजे घरामध्ये एक सासू आहे, तीन सुना आहे, म्हणजे अशा टोटल चार महिला त्या ठिकाणी असणार आहे. मग आता चौ चौघींना लाभ मिळेल की नाही, की मग दोनचा जर नियम आला तर मग कोणत्या दोघींना लाभ मिळणार, कोणत्या सुनेचा कट होणार की सासूचा कट होणार. तर पहा अशाच परिस्थितीमध्ये तिन्ही सुनांना त्या ठिकाणी लाभ मिळू शकतो. तर कसा मिळणार आणि सासूला देखील मिळणार. आता पहा, कारण जरी कुटुंब एकत्र राहत असले तरी प्रत्येक मुलाचं आणि सुनेचं जर रेशन कार्ड एकत्रित असेल तर मग लाभ नाही, पण जर त्यांनी रेशन कार्ड वेगवेगळं केलेलं असेल, आता बऱ्याच वेळा काय होतं, एकत्रित जरी राहत असले तरी प्रत्येक कुटुंबामध्ये वेगवेगळे रेशन कार्ड बऱ्याच वेळा काढलेले असतात. प्रत्येक मुलगा काय करतो, आपलं वेगळं रेशन कार्ड काढतो. जर तसं असेल तर त्या कुटुंबाला स्वतंत्र कुटुंब मानलं जातं. योजनेसाठी उत्पन्नाचा निकष लावताना प्रत्येक जोडप्याचं म्हणजे उदाहरणार्थ एखादी पती आणि पत्नीचं जे आहे तर टोटल उत्पन्न त्याच्यामध्ये तपासलं जातं, संपूर्ण कुटुंबाचं एकत्र केलं जात नाही. मग उदाहरणार्थ तुम्ही एका घरामध्ये दहा भाऊ जरी राहत असाल आणि त्यांना दहा बायका जरी असतील तर मग त्या दहा जणींना जर स्वतंत्र लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी त्यांचं रेशन कार्ड जर सेपरेट काढलेलं असेल तर नक्कीच प्रत्येक महिलेला याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे घाबरण्याचं कारण त्या ठिकाणी असणार आहे. आता एक अजून एक मोठी बातमी आहे की सरकार उत्पन्नाची पडताळणी करत आहे कुटुंबाचे, म्हणजे नवरा बायकोचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे हा नियम आहे. पण हे उत्पन्न मोजलं कसं जातं, उदाहरणार्थ पतीला वीस हजार पगार आहे, पत्नीला एकोणीस हजार पगार आहे, एकोणीस जे मासिक उत्पन्न होतं एकोणचाळीस हजार रुपये, मग या वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या पुढे जातं, मग लाभ मिळणार नाही का? तर लक्षात घ्या, सरकार तुमचे उत्पन्न तुमच्या बँकवरून तपासते. जर पती पत्नी दोघांचा पगार जर थेट बँक खात्यात जमा होत असेल तर सरकारला तुमचं एकत्र उत्पन्न सहज समजते, त्यामुळे तुम्ही अपात्र ठरू शकता. पण एकाचा पगार बँकेत येतो आणि दुसऱ्याला रोख मिळतो तर सरकार फक्त बँकेत जमा होणारं उत्पन्न गृहीत धरते, रोख पगार सरकारला कळू शकत नाही. महत्त्वाची सूचना, जर तुम्ही अर्ज भरताना स्वतःहून माझा पगार एकोणीस हजार रुपये असं नमूद केलं असेल तर मग तुम्ही स्वतःहून माहिती दिली आणि ज्यामुळे महिला आणि पुरुष दोघांचंही एकत्र काउंटिंग केलं जाईल आणि अडचणी देऊ शकता. पडताळणीनंतर अर्ज बाद होणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हो खरं आहे, पडताळणी सुरू झाल्यानंतर जे जे लोक ज्या ज्या महिला नियमात बसत नाही ते जवळपास तीस ते चाळीस लाख अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. सरकारने सुरुवातीला सरसकट लाभ दिला, पण आता ते नियमानुसार छाननी करत आहे. घाबरू नका, जे लोक नियमामध्ये बसत होते आणि बसत आहेत त्यांना घाबरण्याचं काहीही कारण नाही. ज्यांना आतापर्यंत लाभ मिळत आलाय त्यांना तो पुढे मिळत राहील. फक्त जुन्या नियमांची कठोर अंमलबजावणी आता सुरू झालेली आहे. आता हा व्हिडिओ तुमची भीती कमी करण्यासाठी आणि तुम्हाला व्यवस्थित माहिती देण्यासाठी बनवलेला होता. तर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. काळजी करू नका, नियमात बसत असाल तर कुठल्याही पद्धतीचा तुमचा लाभ बंद होणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.